मधली सुट्टी झाली, मुलांचे डबे खाऊन झाले तरी पुण्यातल्या खेड तालुक्यातल्या या शाळेत मुलांचा गोंगाट ऐकू येत नाही. कुणी आपल्याच हाताची उशी करून त्यावर डोकं टेकवलेलं असतं, तर कोणी दप्तरातनं आणलेलं पांघरूण अंगावर ओढून जमिनीवर शांतपणे पहुडलेलं असतं. वर्गांच्या बंदिस्त भिंती आणि बेंचची शिस्त नसलेल्या कनेरसरी गावातल्या जालिंदर नगर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतली मुलं रोज डबा खाल्ल्यानंतर अर्धा तास झोपतात.
खेडेगावामध्ये एक हा पूर्वीपासून जर शेतकरी काम दिवसभर केल्यानंतर तो पहाटेपासून कामाला लागायचा, तर दुपारच्या त्या न्याहारीनंतर जेवणानंतर थोडा वेळ आपण त्याला मराठीमध्ये आपल्या ग्रामीण भाषेमध्ये अंग टाकणं म्हणतो, त्याला झोपणं म्हणत नाहीत. थोड्या वेळासाठी ते झोपतात आणि त्या थोड्या वेळाच्या झोपेमध्ये चांगल्या प्रकारचं रिलॅक्स होतं शरीर पण, मन आणि मेंदू पण. पुन्हा ज्यावेळेस ते उठतात त्यावेळेस ते अतिशय फ्रेश असतात. काही गोष्टी शिकण्याची, नवीन जाणून घेण्याची किंवा काही काम करण्याची, तर ह्या सगळ्या सकाळच्या वेळेसारखं मुलं पुन्हा त्या योगनिद्रेतून उठल्यानंतर तितकेच फ्रेश असतात.
दुपारची झोप झाल्यानंतर रोज अवांतर वाचनाचा तास असतो. पुस्तकं घेऊन झाडाच्या गार सावलीत बसा, नाहीतर वर्गातल्या जमिनीवर आडवं व्हा. मुलं पुस्तकांच्या नव्या जगात रमून जातात. शिरूरच्या वाबळेवाडीसारखाच याही शाळेचा वारे गुरुजी कायापलट करतायत. गेल्या दोन वर्षात इथल्या विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागलीय ही त्याचीच पावती आहे.
आता इथं कसं केलंय आपण पाचच्या
कधी कधी विद्यार्थीच एकमेकांना शिकवतात, एकमेकांचे विषय मित्र होतात.
पाच त्रिक पंधरा, पंधरा.
एक गोष्ट इतक्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या आमच्या अनुभवानंतर लक्षात आलेली की मुलं शिक्षकापेक्षा मुलांकडून अधिक चांगल्या पद्धतीने शिकतात.
बेरीज सोडवायची, मग आधी आहे तसं लिहून घ्यायचं.
एक दोन वर्ष वयाने मोठे असतील बाकीच्यांपेक्षा आणि एकदा शिकवलेलं त्यांना परिपूर्ण समजत असेल किंवा स्वतः अभ्यास करून काही गोष्टी समजून घेण्याची त्यांची कॅपॅसिटी असेल, तर अशी जी मुलं आहेत आणि ह्या मुलांसोबत बाकीच्या मुलांचे काही ग्रुप जोडून दिले तर ही मुलं सगळ्या शंका त्या विषय मित्राला विचारतात. शाळेत असतानाही विचारतात, शाळा सुटल्यानंतर ज्यावेळेस घरी जातात काही होमवर्क सांगितलेला असतो तिथं पण विचारतात.
आणि स्पीड प्रत्येक मुलगा आपापलं स्पीड ठरवतो. मुलांना डायरेक्शन देणं हे आमचं काम आहे.
はじめまして、私はラジェシュ リです。
मुलं मुली अभ्यासक्रमापलीकडे शाळेत बरंच काही शिकतायत.
私の父の 名前はス ニルさんです。私私の 名前はソフィアです。
शाळेतल्या अनेक मुलांना जपानी भाषा येते.
私の学校の名前はजालिंदर नगर学校です。私の父の名前はそれは 能登ですか？
काहींनी जपान सरकारकडनं घेतल्या जाणाऱ्या भाषा परीक्षेत एन फाईव्ह लेव्हलपर्यंतची मजल गाठली आहे. काही मुलं जपानीसोबतच फ्रेंच, इंग्रजी आणि भारतातल्या कन्नड, तमिळ अशा भाषाही प्राथमिक संवाद करता येईल इतपत शिकलेली आहेत.
Alexa, Prime Minister of Russia.
ही शाळा कौशल्यावरती भर देते. शाळेतच मुलांना बावीस प्रकारची कौशल्य शिकवली जातात असं शिक्षक सांगतात. त्यात चित्रकला, हस्तकला, ज्वेलरी बनवणं, प्लंबिंग, सुतारकाम, ब्युटिफिकेशन स्किल्स आणि अगदी कोडिंग आणि थ्री डी ॲनिमेशनही शिकवलं जातं, तेही त्यांचा कल पाहून.
अडचणी येतात. लहान मुलांना लहान बनवूनच शिकवावं लागतं, आपण पण त्यांच्यासारखं बनवून शिकवावं लागतं. माझं शिक्षण M S C in organic chemistry. मी इथे मुलांना कोडिंग शिकवते. जे कोडिंगचे प्रोग्राम आहेत ते त्यांना इंटरेस्ट कसा येईल असे प्रोग्राम शिकवतो आणि त्याच्यानंतर मग स्पेलिंग, पाठांतर ते स्वतःच करतात.
छान चाललंय ना?
इथली आणखीन एक खासियत म्हणजे शाळा बऱ्यापैकी लोकसहभागातनं चालते.
तर लोकसहभागातून सगळे लोक म्हणजे जे पालक आहेत ते मला पगार देतात.
ही झाडं वगैरे सगळी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनीच मिळून लावलेली. मुलांची शाळा नाही वाटत, ही शाळा आमची म्हणून आम्हाला वाटते.
पहिली मुले इंग्लिश मिडियमला शिकत होती, परंतु मला तिथली शिक्षण पद्धती नाही आवडली, म्हणून मी तिथून काढून जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये टाकली.
सगळ्या शाळांना सुट्टी होती तरी या शाळेत मुलं रोज येत होती. अगदी मोकळ्या वातावरणामुळे सुट्टीतही मुलांना शाळा हवी हवीशी वाटत होती. शाळेतल्या या प्रयोगांची दखल जागतिक पातळीवरच्या टी फॉर एज्युकेशन या संस्थेने घेतले. वर्ल्ड्स बेस्ट स्कूल प्राइज या स्पर्धेत शाळेने जगातल्या सर्वोत्तम दहा शाळांमध्ये स्थान पटकावलंय.